नमस्कार, ग्रेट रियांश मॉर्निंग. मी योगिता ज्ञानेश्वर गायकवाड, रिया रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे आन- आणि धात्रक सर यांच्या माध्यमातून आम्ही हे काम पाहत आहे. अ, बाबांना पित्ताचा अ, मुतखड्याचा त्रास होत होता, त्याच्यासाठी आम्ही त्यांना हे औषध दिलं. अं, त्यांच्या तोंडूनच ऐका त्यांना काय फरक पडला आहे आज. बोला.
मला फरक म्हणजे असा पडला का दोन तीन महिन्यापासून तीन महिने सारखा तकलीफ होती. तर मग त्याच्यानंतर तकलीफ काढता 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 हे भेटले, ज्ञानेश्वर गायकवाड भेटले आम्हाला आणि त्यांनी सांगितलं बा का सल्ला दिला की ही बाटली तुम्ही घ्या आणि हिला काय होतं पहा. तर एक नाही दोन दोन घेतल्या तर मला समजा पंच्याहत्तर तीस चाळीस पन्नास साठ टक्के फरक पडावा असं, साठ टक्के फरक पडा आतापर्यंत.
बरं. बरं.
तर अजून चालू आहे माझा प्रयत्न.
बरं.
खडा किती एम एमचा होता तुमचा? खडा किती एम एमचा होता?
खडा किती एम एमचा होता?
खडा आठ एम एलचा दाखवला होता.
हां.
डॉक्टरनं सांगितलं आठ एम एल खडा आहे म्हणे.
हां.
तर मग डॉक्टर म्हणे एवढा एवढा खर्च येईल तुम्हाला, लाख रुपये खर्च लागेल बुवा.
खर्च. हां.
हां.
तर म्हणून मग आपल्या इथं एवढी ऐपत नाही खर्च करायला. हो, मग आम्ही एक बाटली घेतली आणि चालू आहे आता असं औषध.
तुमचं आपलं पहिलं ऑपरेशन झालेलं होतं ना?
पहिलं व्हायला ना ऑपरेशन, पहिलं पंधरा
अच्छा.
ऑपरेशन.
वर्षाचं असताना ऑपरेशन करेल मुतखड्याचं. तर ते चाळीस पा चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर पुन्हा उद्भवला आता. म्हणून आता थोडा फरक वाटू राहिला बा या औषधाने असं आहे.
तुम्हाला काय वाटतं, बाकीच्यांनी पण घेतलं पाहिजे का हे औषध प्रोडक्ट?
असं घ्यावा बा सगळ्यांनी घ्यावा, माझा अशी विचार आहे. मला फरक पडला, ज्यां ज्याला असेल त्यांनी खुशाल घ्यावं असं वाटतं मला.
हर हर रियांश, घर घर रियांश.
हर घर रियांश.